मुक्ताबाईंच्या एका अभंगामध्ये हा उल्लेख आहे की एक अशी गोष्ट सांगितली जाते की ज्याचं ज्याच्यावर अभंग रचलेला आहे श्रीधराने, की मुक्ताबाई आंघोळ करत असताना चांगदेव तिथं जातात आणि अरे ते आंघोळ करतायत हे बघून चांगदेव वळले आणि ते वळल्यानंतर पुन्हा एकदा मुक्ताबाईंनी त्यांना फटकारलं. ती असं म्हणते की तुला माझ्या शरीराकडं, माझ्या देहाकडं स्वच्छ नजरेनं का बघता येत नाही? ते असं म्हणतात की या स्त्रीच्या शरीराचे उंचवटे, खोली जे काही आहे, भिंतीला जसे कोनाडे असतात तसाच आहे की तुला का ते बघता येत नाही? तुझ्याकडे ती निखळ निर्मम दृष्टी का नाही? तू परत ती स्त्री देह म्हणून का बघ? आणि मग जे आहे ना की जनाबाई जे म्हणते की किंवा कान्होपात्रा जे म्हणते की मला पंढरपूरला का जायचं, की मला त्या विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर मी बाई आहे का पुरुष आहे, मला माझ्या देहाचा विसर पडतो, इतका सहज पडतो की पाण्यामध्ये मीठ विरघळून जावं तसं माझं अवघं अस्तित्व त्या विठ्ठलाच्या दर्शनाने एकरूप होतं, विलीन होतं. मग माझ्या देहाचं काही उरतच नाही. देह जाणीव जी आहे ही माझी संपतेच ना. ती दैहिकता जी आहे माझी स्वतंत्र स्त्री देह म्हणून, त्या देहाच्या पार पलीकडे आहे मी, त्याच्या पलीकडे मी कुणीतरी आहे हे मला कळतं त्याला पाहिल्यानंतर, म्हणून मला जायचंय वारीला.
हम्म.